जय भवानी, जय शिवराय, जय जिजाऊ. मित्रांनो, नवरात्रीच्या या पावन या महोत्सवात, या उत्सवात चार स्वयंभू शब्द सुचलेले आई अंबेच्या स्तुतीमध्ये, जगदंबेच्या स्तुतीमध्ये, ज्याच्यातून माझ्या आनंदी जीवनाचा एक सार प्रकट होतो. तर पेश करत आहे आपल्यासमोर ते चार शब्द, त्या चार ओळी काव्य. आई अंबे ग जगदंबे ग, आई अंबे ग जगदंबे ग, आशिष आनंदी आनंदी. आई अंबे ग जगदंबे ग, आई अंबे ग जगदंबे ग, आशिष अनादि आनंदी तुझा ग हवाय, आशिष अनादि आनंदी तुझा असाच हवाय. महामृत्युंजय देव बोलला माझा, महामृत्युंजय देव बोलला माझा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अर्थ शून्य भय हे, अर्थ शून्य भय हे, मृगजळ न्यून गंड भाव. अर्थ शून्य भय हे न्यून गंड मृगजळ शून्य भाव. घोड शिवलिंगा तू अंतरिक्षी कोलला कोलला. देव माझा मला, देव माझा मला, महामृत्युंजय बोलला बोलला. देव माझा मला महामृत्युंजय बोलला. शरण गेला मंगळ शब्द तो, शरण गेला अमंगळ शब्द तो, जसे शरण गेले तव चरणी अंबे, जसे शरण गेले तव चरणी अंबे, नियती अन प्रारब्ध. अमंगळ शरण गेला शब्द, जैसे शरण गेले चरणी तव, नियती आणि प्रारब्ध. आरोप विरहित लांछन रहित, आरोप विरहित लांछन रहित, निरामय मंगल मोर पंख शब्द चरणी तुझ्या डोलला डोलला. आई अंबे ग जगदंबे ग, आई अंबे ग जगदंबे ग. अनादि आनंदी आशिष तुझा असाच हवाय, असाच हवाय. देव माझा बोलला मला, महामृत्युंजय देव माझा बोलला मला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. धन्यवाद.